आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 3430वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. मायेचा मारेला अंगी नाही घाव, दुःख तरी लव धडधडी, नवले हा काळ न सुटे हत्तीचा, न बोलवे वाचा वेडावले, न पवे धावणे न पवेची लाग, न लगेची माग धरावया, भेने तरी अंगा लावियल्या राखा, तरी त्या शिवाखा करीतसे, तुका म्हणे हाका मारून दी देवा, लोकापाठी हेवा लागलासे, न भले हा काळ न सुटे हत्तीचा, न बोलवे वाचा वेळावले. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, मायेचा मारेला अंगी नाही घाव, दुःखे तरी लव धडधडी. कारण महाराज सांगतात की या मायेनं या जगामधले प्रत्येक मनुष्य किंवा प्रत्येक स्त्री पुरुष याला एवढा मार दिलेला आहे, एवढा मार दिलेला आहे त्याच्या अंगावर, पण त्याचा मार देऊनही, कारण त्या मायेच्या माराची खून किंवा मायेच्या माराचा घाव त्याच्या अंगावर दिसत नाही. कितीही प्रयत्न केला तरी ते घावही दिसत नाही आणि ती खूनही दिसत नाही. पण महाराज सांगतात की बाबा तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जर विचार करून पाहिले असता तरी आपल्या जीवनामध्ये त्या मायेचा माराचं दुखणं कधी आपल्या जीवनामध्ये जाणवत नाही, त्या दुःखाचं भान आपल्या जीवनामध्ये कधी राहत नाही. पण महाराज म्हणतात की या देहाला जो आलेला प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये त्याच्या शरीराला लहानपणापासून मर्जीपर्यंत, कारण नखापासून केसापर्यंत प्रत्येक अवयव त्या मायेनं मारलेला आहे, म्हणजे मायेनं त्याला मार दिलेला आहे. आता हे मार दिलेला असताना प्रत्येक अवयवाला त्याच्या जीवनामध्ये ते होरपळून निघालेला आहे अवयव. आता होरपळून निघाल्यानंतर तरी आपल्या जीवनामध्ये भान राहायला पाहिजे होतं. साधं जरी पोळलं आपल्या जीवनामध्ये तरी आपल्याला त्याची जाणीव होते मनाला, बुद्धीला. मग हे मायेनं एवढं होरपळलेलं आहे प्रत्येक अवयव, कारण एकही धड ठेवलेला नाही. लहानपणापासून आपल्या जीवनामध्ये जीवनामध्ये मर्जीपर्यंत ही माया मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये मारीत राहते. आणि हे मारीत असताना आपल्याला त्याचं भान का होत नाही, आपल्याला त्याची जाणीव का होत नाही? महाराजाला आश्चर्य वाटतं. आता महाराजाचं ठीक आहे, महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये मायेला अधीन करून घेतलेलं आहे. आपण आपल्या जीवनामध्ये मायेच्या अधीन आहोत. ज्याच्यावर मी एक उदाहरण देतो. जसं कारण मंत्र्याच्या मागं पुढं पोलीस असतात. आता त्या मंत्र्याच्या मागं पुढं पोलीस असून ते पोलीस काय आहेत, त्या मंत्र्याच्या अधीन असतात. कारण पोलीस मंत्र्याच्या अधीन राहून वागत असतात. जसं एखादा कैदी, कैद्याच्याही मागं पुढं पोलीस असतात, मात्र कैदी हा त्या पोलिसाच्या अधीन असतो. कारण पोलिसाच्या अधीन कैदी नसतात. तसं आपल्या जीवनामध्ये आपण मायेच्या अधीन आहोत, आपल्या अधीन माया नाही, संताच्या अधीन माया आहे. कारण संताच्या अधीन त्यांनी माया त्यांच्या जीवनामध्ये करून घेतलेली आहे. त्यांच्या तपाच्या बळावर किंवा त्यांच्या साधनेच्या बळावर त्यांनी भगवंताला प्राप्त केलेला आहे. म्हणून मायासुद्धा त्यांच्या अधीन असते. म्हणून ही जी माया आहे, ही माया मारते म्हणतात महाराज. मायेचा मारेला अंगी नाही घाव, कुठंही घाव नाही, दुःखे तरी लव धडधडीत. दुःख तर एवढं झालेलं आहे, पण धडधडी जो दुःख होऊन आपल्या जीवनामध्ये हे मायेचा मार आपल्याला का कळत नाही, याच्याबद्दल आपल्याला थोडं पाहायचं आहे. माया ही चंद्राचं कारक आहे आणि सूर्य हे आत्म्याचं कारक आहे. वेदांतामध्ये पुरुष प्रकृतीमधील पुरुष हा ब्रह्म आहे, त्याची प्रकृती ही माया आहे. जीवाच्या अस्तित्वाला मायेच्या पलटाने वेढलेले आहे, ज्यामुळे जीव हा कारण ब्रह्माला जाणू शकत नाही किंवा आपल्या आत्म्याला जाणू शकत नाही. या जगामधले भले भले, आता भले भले म्हणजे काय, सगुण भक्ती करणारे आणि निर्गुण भक्ती करणारे त्यांच्या जीवनामध्ये ते मायेचं आवरण दूर करता आलं नाही. कुणालाच त्यांच्या जीवनामध्ये मायेचं आवरण दूर करता आलं नाही. असं ही कठीण असणारी माया संतांनी त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या अधीन करून घेतलेली असते. आपल्याला जर माया ही अधीन करून घ्यायची असेल तर संताला शरण जावं लागेल, संतालाच आपल्या जीवनामध्ये प्राप्त करून घ्यावं लागेल. याच्याबद्दल माऊली म्हणतात, जैसा कोणी पुरुष निद्रिस्त पहुडलासे चिंतारहित, तो स्वच्छ होऊन जाग्रत कार्य काही आटवी. की समुद्री उठे लहरी तैसी धोनी चिदंबरे, मे म्हणून या निर्धारे हाक थोरी झाली. कारण माऊली किती सुंदर सांगतात, प्रकृती पुरुष झोपेमध्येच असताना त्या प्रकृतीरूपी मायेने काय केलं तिच्या जीवनामध्ये, हे सत्वगुण, तमगुण, रजगुण या गुणाचा आधार घेऊन या जगामध्ये पूर्ण पसाराच मांडला, सर्व विश्वच निर्माण केलं आणि विश्वामध्ये सर्व जीवसृष्टीवर, सर्व चैतन्य म्हणजे सर्व आत्म्यावर ते मायेचं वर्चस्व आहे. नुसतं वर्चस्वच नाही तर सर्व चैतन्याला तिच्या जीवनामध्ये ती माया रात्र दिवस नाचवीत असते. असं ते हे मायेचं सामर्थ्य आहे. म्हणून या मायेचा मार आपल्याला मनाचा मार कळतो, कारण मन आपलं अस्थिर असलं की आपल्या जीवनामध्ये मनाचा मार कळतो. मन हे सूक्ष्म आहे, पण माया त्याच्यापेक्षा सूक्ष्म आहे. मायेचा मार आपल्या जीवनामध्ये कळतच नाही. कितीही प्रयत्न करा तुमच्या जीवनामध्ये, आजपर्यंत या जगामध्ये कोणी संत असेल, सामान्य माणूस असेल, कुणीतरी मायेनं मला मारलेलं आहे म्हणून त्यानं तक्रार कुणाकडं तरी केलेली आहे का? किंवा एखादा परमार्थामधलाही जो साधक दशेमधला तो महात्मा त्याच्या गुरुकडे त्यानं तक्रार केली का, मला मायेनं भयानक मारलेलं आहे, या मायेच्या मारापासून मला वाचवा, या मायेपासून मला दूर करा, या मायेपासून माझी सुटका करा, असं कोणतरी म्हटलेलं आहे का? संसारिक मनुष्याचं तर सोडून द्या, परमार्थामध्ये मी मी म्हणणाऱ्या माणसाला हे माया त्याच्या जीवनामध्ये सुधरू देत नाही. म्हणून माऊली म्हणतात, हिने निर्गुणास गुणा लाविले जाना, अनामासी ठेविले नाम कारण, निराकारासी आकारून जीवित्वासी आणिले. हे परम पतिव्रता साचार, पतीस न कळता झाली गरोदर, ब्रह्मांड रचिले समग्र, नाना विकारे करुणी. आता किती आहे बघा हिचा पसारा. हिनं काय केलं, निर्गुणाला लावलं आणि नाम आपल्याला म्हणजे आकाराला आणलं. कारण आपण जी जन्माला आलो या मायेमुळंच आलो. बरं, तिनं काय केलं, हे परमपतिव्रता साचार, पतिव्रता आहे म्हणतात. आता पतिव्रता असणारी बाई पतीला न कळता तिच्या जीवनामध्ये गरोदर राहिली, मग तिला पतिव्रता म्हणता येतं का? पण माऊली सांगतात ती पतिव्रता आहे आणि पतिव्रता असून तिनं या ब्रह्मांडाची सर्व रचना केली आणि नाना विकारानं, कारण विकारानं ह्या ब्रह्मांडाची रचना केली, कारण तिच्याकडं रज सत्व तम, सत्वाचा तिनं वापरच केला नाही. तमगुण आणि रजगुण या दोन गुणानं ह्या ब्रह्मांडाचं तिनं निर्मिती केली. नाना प्रकारच्या योनी निर्माण केल्या विकारानं ग्रासलेल्या. आणि ही जीवाला, कारण शरीराला पूर्ण पीडा देते. तर जन्माला आलेल्या प्रत्येक मनुष्याला जन्मल्यापासून मर्जीपर्यंत हे मायेनं भाजलेलं आहे, मायेची पीडा आहे. पण त्याच्या जीवनामध्ये ही माया त्याला भाजायलेली आहे, हे मायेनं मला पीडा देवलेले आहे, हे त्याच्या जीवनामध्ये त्याला कधी कळतच नाही. का कळत नाही त्याच्याबद्दल माऊली सांगतात, कोणी मुरडे स्वरूपाकडे त्यासी नसतेची घाले साकडे, अथवा स्वर्ग सुख रोकडे पुढे दावून भुलवी. आता एखादा मनुष्य खरा परमार्थाकडे लावलेला असेल तर त्याला भुलवी त्या विशेष सुखाकडे. आमच्याकडले तर परमार्थामधले तर महाराज हे मान सन्मानामध्येच त्यांच्या जीवनामध्ये त्याला भुलवी ती. एखाद्याला तर भागवताचार्य म्हणून त्याला पदवी मोठे मोठे हार आणले की त्या हारामध्येच भुलवी ती. ही स्वर्ग सुख ही सुखाची लालूच दाखविते. कारण इथं आमच्यासारख्या महाराजाला त्याच्या जीवनामध्ये सर्व सुख मिळावं वाटतं. हे सुख मिळण्याचं लक्षण काय? मी माफी मागून बोलतो, महाराजाची निंदा म्हणून नाही. ही मायेनं तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला ग्रासलेलं आहे, ही माया तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला भुलवीत आहे आणि या मायेच्या बंधनामध्ये तुम्ही अडकलेले आहात. हे मायेच्या बंधनामधून बाजूला निघायचं असेल तर तुमच्या जीवनामध्ये खऱ्या संताकडे जावं लागेल, खऱ्या संताची संगत तुमच्या जीवनामध्ये करावी लागेल. हे माया नदी तरून जाणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. कारण मुक्ताबाई आईसाहेब ह्याच्यासाठी म्हणतात, भव नदीचे पाणी रगडिया मोठे वडीते, भल्या भल्या पवनाराला उलतून पाडीते, उलट उलट मागर गडिया फिरगोते खासी, भरला पुर मायेचा लोंढा वाहुनिया जासी. किती सांगतात, सुंदर सांगतात. याच्याबद्दल माझ्या जीवनामध्ये चिंतन मांडलेलं आहे. म्हणून ही माया भुलविते आणि हे भुलवीत असताना आपण त्या मग विशेष सुखामध्येच रममाण होतो आणि या मायेपासून आपल्या जीवनामध्ये आपण बाजूला निघत नाही, म्हणून तिचा मारच आपल्या जीवनामध्ये खावा लागतो. पण हे मारलेला घावही वनही आपल्या जीवनामध्ये दिसत नाही, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, न भले हा काळ न सुटे हत्तीचा, न बोलावे वाचा वेळावली. आता इथं प्रत्येक जन्मलेल्या जीवाला त्या मायेच्या हातून सुटका होण्यासाठी तो धडपड करीत असतो, पण त्याच्या जीवनामध्ये ही काही त्याला सोडतच नाही माया. ती माया त्याच्या जीवनामध्ये त्याला तिचं वर्णन करावं तर वर्णनही कळत नाही. तिचं मायाबद्दल काही सांगताही येत नाही. तिनं कुठं मारलेलं आहे कळत बी नाही, कसं मारले हे बी कळत नाही, म्हणून तो कुणाला सांगूही शकत नाही. माया जाणावी म्हण ती सत आहे का असत आहे, ती विलक्षण असणारी अनिर्वचनीय असणारी ही माया. या मायेविषयी बोलताना आपल्या जीवनामध्ये त्या मनुष्याची बुद्धी किंवा मनुष्याची वाचा कारण वेड्यासारखी बोलत राहते, कारण त्या वाचेला काही भान राहत नाही. अशी ही माया आहे. आणि ही माया कितीही जाणण्याचा प्रयत्न केला, तिला तुमच्या जीवनामध्ये तिच्यापासून सुटण्याचाही प्रयत्न केला की सोडितही नाही, आणि आपण तिच्याबद्दल बोलण्याचाही प्रयत्न केला तर आपल्या मुखावाट वेड्यासारखेच उद्गार निघतात, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, नपवे धावरे नपवेची लाग, न लगेची माग धरावया. त्या मायेपासून कोणीही आपल्या जीवनामध्ये आपल्याला सोडविणार नाही, कोणीही या जगामध्ये सोडविणारा मिळत नाही. कारण त्या मायेपासून सोडविण्यासाठी, आपल्याला त्या मायेपासून मुक्त होण्यासाठी तुम्ही कितीही तुमच्या जीवनामध्ये भटकत फिरलात तर तुम्हाला संताकडंच जावं लागेल. हे संतच तुम्हाला ह्या मायेच्या बंधनामधून मुक्त करू शकतात. म्हणून संताशिवाय पर्याय नाही. न पवे धावणे न पवेची लाग, न लगेची माग धरावया. ही धरायचा प्रयत्न केल्यानंतर हिचा थांग पत्ता लागत नाही, ही आपल्या जीवनामध्ये सापडत नाही. म्हणून या मायेपासून सोडविणारा कुणीही नाही असं महाराज स्पष्ट बोलतात. कुणीही नाही, कुणाकडेही माझ्या जीवनामध्ये भटकत गेलो, मला या मायेपासून मुक्त कर म्हटलं तर कुणीही मिळाला नाही. म्हणजे आपली गत सांगतात, महाराजाच्या जीवनामध्ये नाही, महाराजाच्या अधीन माया आहे. आपल्या जीवनामध्ये मायेच्या अधीन आपण आहोत. म्हणून आपल्याला मायेपासून जर सुटायचं असेल तर आपल्याला संताकडंच जावं लागेल. संताची प्राप्ती झाल्याशिवाय, संताच्या संगतीशिवाय आपण ह्या मायेच्या बंधनामधून मुक्त होणार नाहीत, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, भेने तरी अंगा लाविल्या राखा, तरी त्यासी वाखा करीतसे. महाराज सांगतात की या जगामध्ये कितीतरी लोकांना भेन भेन संप्रदायामधले सांगायलेत महाराजा इथं, कारण भले भले सगुण भक्ती करणारे, निर्गुण भक्ती करणारे, त्यांनी त्या मायेच्या बंधनामधून कुणी अंगाला विभूती लावली, कोणी गोपीचंदन टिळे लावले, कोणी गोसाई झाले, कोणी महाराज झाले, कोणी वैरागी झाले, अनेक प्रकारचे सोंग केले त्या मायेपासून सुटण्यासाठी. ही कुठेही गेलं, मठात गेले, जंगलात गेले किंवा हिमालयात गेले, तरीही माया तुमच्या जीवनामध्ये ही पिच्छा सोडायला तयार नाही, ही पीडा दिल्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये सोडायला तयार नाही, ही तुम्हाला भगवंताकडे येऊच देत नाही, भटकवीत राहते. विषय वासनेमध्ये हे आपल्याला अडकवीत राहते, भुलवीत असते. आपण पहिल्या चरणामध्ये पाहिलं की किती भुलविते. म्हणून ह्या मायेमधून सुटणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. भले भले याच्यात तरुण जाण्याचा प्रयत्न केला, कुठे गेले कसे गेले त्यांचा थांग पत्ता आजपर्यंत लागलेला नाही, असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे हाका मारून दी देवा, लोकापाठी हेवा लागलासे. महाराज म्हणतात मनुष्याची गोष्ट सोडून द्या, ही देवाला सुद्धा, कारण माया कळायला तयार नाही, देवाला सुद्धा हाक मारली तरी ही हो म्हणत नाही. सर्वसामान्य मनुष्याची तर इथं म्हणजे आपल्यासारख्याचा तर विचारच करायचा नाही. हेवा, हेवा म्हणजे तिच्याबद्दल मत्सर, द्वेष, कारण आकस ही काही दुःख बाळगण्याची गरजच नाही. आपण सरळ त्या भगवंताला शरण जावं, ह्या मायेपासून मला सोडव म्हणून, किंवा रात दिवस चिंतन त्या भगवंताचं करावं की बाबा ही भगवंता तुझी ही माया, कारण माया माझ्या जीवनामध्ये कळायलाच तयार नाही. म्हणून माऊली म्हणतात, आता महदादी हे माझी माया, उतरून या धनंजया, मी होई जे हे आया कैसे ये. कारण ही भगवान सांगतात माझी माया, महदादी ही माझी माया, कारण ती पार करून मद्रूप होणे अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. कारण ही माया कुठून निघते? ब्रह्मरूपी तुटलेल्या कड्यामधून निघाल्यानंतर मूळ संकल्परूपी उसळीने निघाल्याबरोबर तिच्यामध्ये कारण लहान लहान पंचमहाभूताचे बुडबुडे उत्पन्न होतात. सृष्टीच्या विस्ताराने व कालगतीच्या वेगाने वाढून प्रवृत्ती व निवृत्तीच्या उंच काटाबरोबर वाहू लागते.
मग सत्वगुणरूपी मेघाचा जोरदार वर्षाव झाल्याने तिच्यामध्ये कारण पूर येतो. मग ह्या पुरामध्ये या जगामधले भले भले, कारण याच्याबद्दल मी अनेक व्हिडिओमध्ये सविस्तर असं निरूपण मांडलेलं आहे. किती वेळेस सविस्तर मांडावं, मायेबद्दल सांगावं, कारण ते व्हिडिओ तुमच्या जीवनामध्ये ऐकावे. कारण मायेबद्दल ज्ञानेश्वरीमध्ये सुंदर असं माऊलीने वर्णन केलेलं आहे. आपण ती ज्ञानेश्वरी आपल्या जीवनामध्ये उघडून पाहावी, तिचं वर्णन आपण ऐकावं, किंवा ह्या व्हिडिओ अनेक व्हिडिओ मायेबद्दल सांगितलेले आहेत, ते व्हिडिओ ऐकावे. आम्ही आमच्या जीवनामध्ये कारण अभ्यास करून समोर ठेवून पाठ करून आम्ही आमच्या जीवनामध्ये बोलतो. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ऐकण्याचंही काम जर करीत नसताल तर बार बार सांगण्यामध्ये काही मला तरी काही योग्य वाटत नाही. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला. पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.